साहेब,
हां, नमस्कार.
आपलं नाव पूर्ण कसं आहे?
माझं नाव मुरलीधर कृष्णा शेळके, मुक्काम पोस्ट निमणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
आज 3 मे तारीख आहे.
हां.
आपण ही जी मिरची केलेली आहे त्याबद्दल थोडी माहिती हवी होती.
हां.
तर मिरची कुठली केलेली आहे आपण?
हे आपण Truegenic ॲग्रोची वरदान म्हणून व्हरायटी आहे, तर ते आपण ग्राफ्टिंग केली. साधारणपणे 5000 रोपांची लागण आहे आणि 30 मार्च रोजीची लागण आहे. आज प्लॉटला बरोबर 33 दिवस झालेत. प्लॉटला काहीसुद्धा असा प्रॉब्लेम काही वाटत नाही. आता सध्या साधारणपणे कळी चालू झाली आहे, फ्लॉवरिंग सेटिंग चालू झालेलं आहे. ड्रॉपिंग वगैरे काही कुठं वाटत नाही, कोणताच डिसीज नाही आणि महत्त्वाचं व्हायरस हा अजिबात नाही. ही व्हायरस फ्री व्हरायटी आज मला बघायलाच मिळाली नव्हे, प्रत्यक्षात मी अनुभवलेला प्लॉट आहे हा.
म्हणजे
अजिबात काहीच नाही, व्हायरस मुक्त प्लॉट आहे.
30 मेला तुम्ही रोपाची लागण केली.
30 मार्चला, 30 मार्चला केली.
30 मार्चला.
हां.
आज 3 मे तारीख आहे.
हां.
किती रोपं साधारण लावलेली आहेत?
5000 रोपं लावलेली आहेत आधी.
30 मार्चला 5000 रोपाची लागण केली तुम्ही.
हां.
Okay okay. आत्तापर्यंत साधारण एवढं टेम्परेचरचं जे प्रमाण आहे, आता तुम्ही प्लॉट तुमचा बघितला, आता फ्लॉवरिंग बऱ्यापैकी चालू झालेलं आहे आणि फुटवे पण आहेत व्यवस्थित.
हां.
तर एवढ्या टेम्परेचरमध्ये झाडाची म्हणजे अशी वाढ अशी आहे, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
काय नाही, रोपात प्रतिबंधक शक्ती, रोग प्रतिकार शक्ती जास्त असल्यामुळे साधारणपणे आपल्याला विल्टिंगचा एक प्रॉब्लेम नाही आणि कोणताही डिसीज नाही. आणि महत्त्वाचे मला हे खालनं शूट जे निघालेत हे साधारणपणे चांगलेच निघालेत.
ओके okay. हां.
म्हणजे अडचण मला ह्या व्हरायटीमध्ये कोणतीच वाटत नाही. हा यामध्ये आपल्याला हाय यील्ड मिळेल असं मला शक्यता आहे, म्हणजे चान्सेस वाटतात.
Okay okay okay. धन्यवाद sir.
Thank you.